आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठीची रेसिपी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आंबोळ्या केलेल्या, त्याचं थोडंसं पीठ राहिलेलं, त्याचे आज मी उत्तप्पा रेसिपी बनवणार आहे. तुमच्याजवळ जर इडली डोश्याचं पीठ राहिलं असेल तर अशा प्रकारे नाश्त्यासाठी तुम्ही उत्तप्पा बनवू शकता. चला तर मग आपण एक उत्तप्पा रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तप्पासोबत खाण्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, काश्मीरी लाल मिरची, आलं थोडंसं, लसूण, चवीपुरतं मीठ आणि लिंबाचं रस आणि रोस्टेड चणा डाळ हे सर्व थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिक्सरला वाटून झाले की आपल्याला त्याच्यावर फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये राई आणि कढीपत्ता चांगला व्यवस्थित तडतडायला द्यायचा आहे आणि फोडणी ओतायची आहे त्या चटणीमध्ये. इकडे उत्तप्पा बनवण्यासाठी मी टोमॅटो घेतला, एक बिया काढून घेतलेला आहे, कांदा घेतला आहे बारीक चिरून, ला हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर आणि वरून टाकण्यासाठी लाल तिखट लागणार आहे. हे बघा, ह्या पिठामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊया. त्यासाठी बिडं घेऊन मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलं. त्याला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे उत्तप्प्याचं पीठ पोळी अशी सोडून घ्यायची आहे. आंबोळी आंबोळी जशी सोडतो आपण तशाच प्रकारे, आणि वर थोडासा कांदा, मिरची हिरवी आणि टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व असं थोडं थोडं ठेवायचं आहे, त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि वरून लाल तिखट असं शिवरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि वर झाकण ठेवायचं आहे दोन मिनटासाठी. दोन मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण एक ते दोन मिनटासाठी त्याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा, दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण उत्तप्पा काढून घेऊया. अशाच प्रकारे मी सर्व उत्तप्पे बनवून घेतले आहेत आणि त्यासोबत बनवली आहे लाल चटणी. मस्त असे नाश्त्यासाठी उत्तप्पा तयार होतात. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल आणि कविता स्वयंपाकघरला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.